नमस्कार, तर आज आपण थंडीत खाल्ले जाणारे पौष्टिक असे जवसाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर मी इथे ना अर्धा किलो हे जवस घेतलेले आहे. जवस अगदी पौष्टिक असतात. जसं तर जवसाचे वेगवेगळे प्रकार देखील बनवून खातात, जसं जवसाची चटणी किंवा ना जवस बारीक दळून नंतर गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून देखील त्याच्या चपात्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. तर त्याचे फायदे मी अजून पुढे सांगणार आहेत. तर सर्वात आधी ना आपण हे जवस भाजून घेणार आहे. तर मी एका पॅनमध्ये हे जवस आहे ना ते टाकून घेतले. आता इथे बघू शकता जवसाचे दाणे जे आहेत ना ते असे काय म्हणतात छोटे असतात, नंतर भाजल्यानंतर अगदी फुलतात. तर जोपर्यंत याचा चांगला असा तडतड आवाज येत नाही ना तोपर्यंत मंद आचेवर याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे याला जवस म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता इथे बघू शकता मस्त असा तडतड तडतड आवाज येतोय, म्हणजे जवस आहे ना ते आपले चांगले असे भाजल्या जात आहे. तरीसुद्धा पाच मिनटं अजून मी इथे भाजून घेतलेली आहे. आता इथे याचा कलर देखील बघू शकता, कारण ना जवसाचा कलर थोडा आधीच डार्क असतो, त्याच्यामुळे भाजल्यानंतर याचा कलर कळत नाही. पण जर आपण व्यवस्थित बघितलं ना तर आधी हे लाईट कलरचे असतात, नंतर असे हे थोडेसे डार्क होतात. नंतर हे भाजून झाल्यानंतर एका भांड्यात काढून घेऊ, म्हणजे हे थंड होईल. आता आपण याला थंड करण्यासाठी ठेवून देऊ आणि त्याच पॅनमध्ये दुसरे जिन्नस देखील भाजून घ्यायचे आहे. तर मी इथे अर्धा वाटी सफेदवाले तीळ घेतले आहे, म्हणजे पांढरे तीळ घेतले आहेत. यालासुद्धा चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये तिळचा देखील भरपूर असे फायदे असतात. जसं तीळ ना कॅल्शियमनी भरपूर असतं आणि तीळमध्ये गरमावट असते, म्हणून थंडीच्या दिवसात तीळ आवर्जून खातात. तर तीळ मी इथे चांगले असे भाजून घेतलेले आहे. तीळ भाजून झाल्यानंतर यालासुद्धा आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर एका दुसऱ्या प्लेटमध्ये याला काढून घेते. नंतर त्याच पॅनमध्ये अर्धा वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता याला देखील आपण असा थोडा हलका ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता मस्त असा खरपूस असा आपल्याला हा खोबऱ्याचा खीस देखील भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे कलर बघू शकता, कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आपला हा खोबऱ्याचा किस चांगला असा भाजून झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण त्याच पॅनमध्ये ना आपल्याला थोडंसं तूप गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे अगदी अर्धा चमचा भरून तूप टाकून घेतलं आहे. आता याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स आपण टाकून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स अवेलेबल नसेल ना तर तुम्ही इथे शेंगदाणे देखील वापरू शकता. शेंगदाणे देखील हिवाळ्यामध्ये खूप असे फायदेशीर असतात. तर मी इथे बदाम, अक्रोड आणि काजू घेतलेले आहेत. आता याला आपण हलकंसं भाजून घेऊया.
तुपावर भाजल्यामुळे ना याची चव खूप छान लागते आणि मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये दीड वाटी मी इथे मखाना घेतलेला आहे. मखाना देखील आपल्याला काजू बदामबरोबरच परतून घ्यायचा आहे. याला जास्त वेळ लागत नाही म्हणून मी आधी काजू बदाम चांगले परतून घेतले, नंतर याच्यामध्ये मखाने टाकून घेतलेले आहे. मखान हल मखाना ना हलकेसे गरम करून घ्यायचे म्हणजे ते कुरकुरीत होतात. तर मी इथे हलकेसे गरम करून घेतले. आता हे देखील आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. हे सगळं आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी जवस आपले थंड झाले आहे, तर आता आपण याला मिक्सरला लावून घेऊ. तर आता मी हे ना दोन भागामध्ये बारीक करून घेणार आहे, म्हणजे अर्धे अर्धे करून बारीक करून घ्यायचे आहे. तर आधी अर्धे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि याला वाटून घ्यायचं. तर मी इथे ह्याला मिक्सरला फिरवून घेते. तर इथे बघू शकता आपण हे जवस आहे ना हे वाटून घेतलेले आहे. आता एका परातीमध्ये आपण हे काढून घेऊयात. आता बाकी उरलेली जवस देखील मी इथे भाजू म्हणजे वाटून घेतलेली आहे, ते देखील परातीमध्ये टाकून घ्यायची. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स आणि खोबरा किस घेतला होता ना ते देखील आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आधी खोबरा किस टाकून घेतला, नंतर जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून ठेवले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आहे ना खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, हलकेसे जाडसर ठेवायचे आहे, म्हणजे याची चव खूप छान लागते. तर मी इथे हे मिक्सरला पल्स मोडवर थांबून थांबून फिरवून घेते. तर इथे बघू शकता पल्स मोडवर फिरवून घेतला आणि या पद्धतीने असं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे सगळं आपण आपल्या जवसाच्या पावडरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे तीळ ना बारीक करून नाही घेतली, ते तीळ जे आहेत ना ते अशीच आपल्याला अख्खीच टाकून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे बारीक देखील करून घेऊ शकता. आता आपल्याला हाताने हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल असते ना ते घालू शकता, नाही घातले नुसता जवसाचे देखील लाडू हे चांगले लागतात. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि अशी मध्ये एक मी जागा करून घेते आणि दुसरीकडे गॅसवर पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि पॅनमध्ये परत दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं मेल्ट होऊ द्यायचं. नंतर याच्यामध्ये एक मोठा वाटी भरून मी इथे गूळ घेतलेला आहे आणि गूळ ना थोडा खिसून घेतला म्हणजे लवकर आपला गूळ आहे ना तो मेल्ट होईल. तर मी इथे याच्यामध्ये हा गूळ टाकून घेते. आता हा गूळ आहे ना आपल्याला चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथे पाण्याचा वापर केलेला नाही, कारण पाण्याचा वापर केला ना तर लाडू जास्त दिवस टिकत नाही. तर तुम्हाला जर लगेच खायचे असेल ना तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून याचं गुळाचं पाणी करून घेऊ शकता. पण मी इथे गूळ ना गूळ आहे ना तुपामध्ये तसा मेल्ट करून घेतला. आता याच्यामध्ये विलायचीचं पावडर टाकून घ्यायचं आणि आता याला चांगलं एकदम मिक्स करून घ्यायचं. आता हा गुळाचा पाक आहे जास्त आपल्याला शिजवायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला हा मेल्ट करून घ्यायचा होता. तर आपला हा मेल्ट करून झालेला आहे आणि हा गरम गरमच आपण आपल्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहे. तर आता हे गुळाचा पाक आहे ना तो आपला तयार झाला आहे, तो मी आपल्या मिश्रणामध्ये टाकून घेते.
तर आता हा मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता ना हे खूप गरम आहे, त्याच्यामुळे ना चमचाने वगैरे आपल्याला आधी हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे चमचाने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता या पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. लगेच हात टाकायचा नाही, कारण गूळ आहे ना तो खूप गरम असतो. तर आधी आपल्याला असंच हे थंड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे थोडंसं थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं चमचाने मिक्स करून घ्यायचं. एकदा हे थोडंसं थंड झालं ना मग असं हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गूळ आहे ना तो सगळीकडे लागला पाहिजे. तर या पद्धतीने हाताने चांगलं असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं. आता हाताने ना बघू शकता मस्त असं हे बाइंडिंग आलेलं आहे. आता हाताने असा लाडू वळून बघायचा, म्हणजे लाडू वळता येतोय का. जर ना वळता येत नसेल तर थोडंसं दोन ते तीन चमचे तूप तुम्ही असं वरून घालू शकता, पण आपलं हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि आपले लाडू बघा या पद्धतीने चांगले असे वळून घ्यायचे. तर अगदी पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. जसं जवसामध्ये ना ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि फायबर भरपूर प्रमाणात असतो, त्याच्यामुळे ना हे लाडू हिवाळ्यात नक्कीच खा. हिवाळ्यात एक लाडू खाल्ला आणि तुम्ही हे लाडू तयार करून डब्यामध्ये भरून महिनाभर ठेवू शकता, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे हे लाडू आहेत ना ते महिनाभर चांगले राहतात. तर इथे बघू शकता मी तुम्हाला हा लाडू तोडून देखील दाखवते. परफेक्ट लाडू म्हणजे आपण तोडताना हा अगदी चुरा होत नाही, म्हणजे परफेक्ट असा तुटतो. तर बघू शकता आतून कलर देखील मस्त आलेला आहे. मस्त आपले हे पौष्टिक लाडू तयार झालेले आहे. तर रोज सकाळी तुम्ही मुलांना किवी किंवा स्वतः देखील खाऊ शकता. मुलांना एक रोज सकाळी द्यायचा आणि एक ग्लास दूध द्यायचं, म्हणजे मन भरपूर एनर्जी राहते. आणि ना हे लाडू ना वजन देखील कमी करण्यास मदत करते. तुम्ही एक लाडू खाल्ला ना नंतर मग जेवायची म्हणजे खूप असं खायची इच्छा होत नाही, तर पोट असं भरल्यासारखं राहतं. त्याच्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.